मुलींच्यासाठी आम्ही योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर आपण काढला आणि या योजनेतील पात्र महिला महिलांना महिन्याला विजयराव दीड हजार रुपये, वर्षाला अठरा हजार रुपये आमचं सरकार देणार आहे. आणि कोणी शंका बाळगण्याचं कारण नाही, जुलै महिन्यापासून या एक तारखेपासून कालच्या हे काम हा निर्णय झालेला आहे. शेहेचाळीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिनींना देण्याचं काम सरकार करणार आहे. आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन, काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार, तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो, जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचा आहे, जे बी पी एल खाली आहेत, अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डी बी टी त्यांच्या खात्यात जमा करू. त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं, ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील. सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील. हे आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल, कोणी असेल कोणी असेल, त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ. त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय, कुणालाही एक रुपया द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा, त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही. आता एकाला करून आलोय, एक आणखी दुरुस्ती केली, साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं, पासष्ट वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली. सध्या बी पी एलचा डेटाबेस मी आताच म्हणालो त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय. म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत, त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची, याची देखील आम्ही काळजी घेतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की पंधरा दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत झालेल्या बदलांबद्दलची माहिती दिलेली तुम्ही ऐकलंच असेल, म्हणून ही माहिती खूप महत्त्वाची आहे. पुढे जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतरांपर्यंत सुद्धा या योजनेमध्ये काय बदल झालेले आहेत ही माहिती पोहोचेल. आणि या योजनेचे ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या. पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.